कांगला कशी आहे?
50 रुपये.
50 रुपये. सुकाची नाही?
काय नाही होत, काय होतं वाटतं ठेवायचं.
मॅच झाला ना ग्रे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, गणपती बाप्पा येऊसाठी 2-3 दिवसच रवल्यात आणि आज मी चाललोय कणकवलीक. आपली 2-3 कामं असत. तर पहिला काम म्हणजे आपली ही पॅशन प्रो, तर हिचा सीट कवर बदलूचा असा, हिची नंबर प्लेट इली असा तर ती बदलूची असा. त्याच्यानंतर आपण एक नवीन मोबाईल घेतलो तर तो येणार असा, तो पण घेऊचो असा. आणि त्याच्यानंतर कलर घेऊचे असत, कारण घरी गणपतीच्या मागेचा चित्र काढतात ता चालू असा आणि त्याच्यासाठी कलर घेऊचे असत. त्याचप्रमाणे कणकवलीचो बाजार कसो असा म्हणजे आधीपासूनच सुरू झालो हा, तर तो रोज असतलो आता गणपती येईपर्यंत. तर तो कसो भरलो तो पण आपल्याक बघूक गावतलो. बाजार घेऊसाठी आपण परत जातलो, कारण आधी बाजार घेतलो तर भाजी वगैरे खराब होता. तर आज आपली ही जी काय कामं असत ती करूची असत आणि त्याच्यानंतर घरी येऊन परत सगळा करूचा असा म्हणजे तयारी वगैरे असा. तर बघूया कसो होता आजचा व्हिडिओ तो. चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, ह्यो असा माझा मोबाईल जो मी आता सध्या यूज करत होतोय, OnePlus Nord 2. तर ह्याचा काय झाला, ह्याचा पॉवर बटन खराब झाला, त्याचप्रमाणे आवाजाची बटणं पण खराब झाली आहेत. चालू करताना डबल टॅप करून ओपन होता, बंद करताना पण डबल टॅप करून. तर असो ह्यो मोबाईल असा आणि त्याचप्रमाणे ह्यो हँग पण होता बरोच. तर ह्यो एक्सचेंज करूचो असा, आपलो नवीन मोबाईल येतलो त्याच्यात ह्यो एक्सचेंज होतलो. बघूया नाही झालो ना एक्सचेंज तर मग माका वरचे पैसे देऊचे लागतले आहेत. बघूया पुढे जाऊन कसा आता. तर चला आता पटापट कणकवलीक जाऊया. आज पाऊस पण कमी असा, ऊन पडला मस्तपैकी कडक. चला तिकडे जाऊनच आपण भेटूया. तर सगळ्यात आधी इलाय सीट कवर मारूसाठी, बोक्यान काय वाट लावले ना फुल. तर यांच्याकडे बराच काय काय असा, हेल्मेट, सीट कवर, बाकी सगळा. नाव काय तुझं? सावी. शाळेत जाते? कितवीला? अंगणवाडीत? कितवीला आहे अंगणवाडीत?
आता माझी ऑरेंज आहे आतली.
काय कॉलेजला?
ऑरेंज. हा, ऑरेंज.
कॉलेजला आहे म्हणतं. झेब्रा क्रॉसिंग मारूया. तर मस्तपैकी सीट कवर मारून झाला. तुझं नाव कसा?
विशाल विलास कांबळे.
मस्तपैकी मारले. कारचे आणि बाईकचे सगळे एसेसरीज. ओके, मस्तपैकी 100 रुपयात काम झाला. तर ही बाईक आपली धूक झाली हा, बरेच दिवस धूक नाही. मॅच झाला ना ग्रे.
तर या शॉपमध्ये हेल्मेट मिळतले तुमका सगळ्या प्रकारची, सीट कवर, गाडी सजवचा सगळा सामान. दादा तुझं नाव कसा
शुभम तानावडे.
आणि काय काय मिळतं तुमच्याकडे?
आपल्याकडे होलसेल ॲक्सेसरीज भेटतात सगळे गाड्यांचे, टू व्हीलर, फोर व्हीलर.
कारचे, टू व्हीलरचे.
हां, सगळे ॲक्सेसरीज भेटतात होलसेलमध्ये.
ओके. आणि लाईट्स वगैरे पण सगळे, लाईट्स, हॉर्न.
हां, लाईट्स वगैरे एकदम जे, हां, जे ट्रेंडिंगमध्ये आहेत ते सगळं भेटतात.
ओके. आणि ॲड्रेस काय होईल?
गांगू मंदिरच्या बाजू, मुंबई गोवा हायवे, गांगू मंदिरच्या बाजू.
मुंबई गोवा हायवे. चला मित्रांनो, आता आपण जाऊया मोबाईल घेऊ, कारण मोबाईलवाल्यानं फोन केल्यान की मोबाईल इलो लवकर घेऊन जा, एक्सचेंज करूचा असा. त्याच्यात बघूचा असा की आपलो जुनो मोबाईल जाता की नाही तो, त्याच्यामुळे आपल्याक लवकर थंय जाऊ गया. आणि आपल्या बाईकची जी नंबर प्लेट येणार होती, म्हणजे बसवूक जाऊची होती, थंय काय झाला, कॉल केलंय मी, तर ते बोलले की आज सुट्टी असा, रविवार असल्यामुळे, उद्या परवा कधी पण इलास तर लावून देतोय. तर या काम आता कमी झाला आपला. तर आता जाऊचा असा मोबाईल घेऊ, कारण त्याच्यानंतर बाजारात जाऊया आणि त्याच्यानंतर काय काम रावला बघूया, काय काम असत तर बघूया.
06 हॅश ना 06.
तर मित्रांनो, आपलो नवीन मोबाईल आपल्याक भेटलो हा, खयचो आता तुमका पुढे जाऊन दाखवतोय, घराकडे गेल्यावरती ओपन करूचोच असा. तर बरोच वेळ लागलो, एक्सचेंज करूचो होतो, त्याचा सगळा चेक केल्यानी आणि जवळजवळ 15-20 मिनिटं लागली सगळा चेक केल्यानी. त्याच्यानंतर तो माझ्या हातात दिल्यानी. तर ह्याची प्राईज मी 25,000 ऑनलाईन भरलं आहे आणि बाकीचे एक्सचेंजमध्ये होते. तर घराकडे गेल्यावरती मी तुमका सांगतोय की कुठचो आणि किती किंमत हा सगळा काय ता. तर आता आपण जाऊया बाजारात. बाजारात थोडेफार वस्तू घेऊचे असत. तर वेलनेसमध्ये येलेला आहे आईचे गोळी नेऊसाठी. सिद्धेश आपलो मित्र असतोय, महेश, आम्ही दोघ जण ह्याच्यात होतो काय हार्डवेअर, <laughs>
महेश. प्रतिमा म्हण, प्रतिमा कॉम्प्युटर. याच्यामध्ये प्रतिमा कॉम्प्युटर MSCIT हार्डवेअरचा कोर्स केला.
प्रतिमा कम्प्युटर हार्डवेअर केलो आम्ही. <laughs> दोघं जण तर करीत नाही काय, सगळा विसरलो.
हो. सगळं सोडून दिला आता मी तो.
मजा यायची पण ते फुल टाइमपास.
ती बाई दिसलेली मॅडम असायची ती.
हा, तर आपली 2-3 कामं झाली आहेत आणि आता आपण जाऊया बाजारात. आज लयच ट्रॅफिक असं, चलाक पण वाट मिळत नाही, गॅप काढीत काढीत जाऊचं लागतं. चला साईडनेच जाऊया आपले. फुल ट्रॅफिक असं, सगळे बस लागले आहेत बाजारात. आजपासूनच गर्दी बघा. गणपतीसाठी पडदे, या साईडला कांगला वगैरे पण असत, कांगला कौंडाळा. हे बघा बाजार भराक आता सुरुवात झाली हा. फळा पण असत सगळी. तर आपल्या कलर घेऊचे असत, गणपतीच्या मागे जे चित्र काढतो त्याच्यासाठी. विकासमध्ये जाऊया चला.
किती वाली आहे ही?
30 वाली असते.
ब्ल्यू दी आणि एक okay white, white, red, blue आणि येलो, बस चार. तर एक काकी भेटली आहेत. कुठले तुम्ही?
त्रिंबक.
त्र्यंबकचे. अरे वा. तू रे कितवी ग?
त्या दोघी जणी आहेत.
अच्छा मुलगी आहे.
तीन मुली आहेत मला या.
अरे ओके, thank you. सगळे व्हिडिओ बघतास?
हो सगळे तुमच्या बायकोचे, आरोशीचे, सगळ्यांचे.
अरे वा, आरुश्रीचे. अरे वा.
आरोशी नाही आली आहे?
नाही कामं आहेत ना घराकडे, ती चालू आहेत काय काय. बाजारात गेलात की?
हो, आता म्हटलं जरा खरेदी.
ओके चला, मी पण थोडं बाजार घेतलं आणि जातलं. <laughs> चला हो मस्त.
बाकी बरं आहे ना? चला.
डेकोरेशनचा सामान आहे भरपूर, भारी भारी काय काय इला या बघा. हिरव्या हिरव्या हार, कंटी, पाठीमागे करूचा डेकोरेशन, बराच काय काय असं. बेलवलकर ज्वेलर्सच्या समोर बरोबर. या बघा खूप काय काय इला.
या.
सगळ्या प्रकारचे डायमंड आहेत.
ॲब्रोज आहेत, थ्रेड आहेत, हे
50 रुपये, 30 रुपये मीटर.
रुपये मीटर. हे शालसाठी वगैरे बघ, 80 रुपये, 100 रुपये शालसाठी.
ओके भारी मस्त. सगळे खडे आहेत डायमंड.
तेच घे.
50 रुपये सोंडेसाठी.
खयचो कलर लागतो तो गुलाबीवर खयचो गोल्डनच चांगलं, गोल्डन घे. हे बघ चांगल्यातले बघ.
भारी. ह्या किती वाला?
या 300 रुपये.
300 वाला. ओके.
खड्याचे साध्या साध्या 75 वाले वगैरे.
हां हां
त्या बॉक्स मधले.
भारी भारी आहे. मोर पीस
पोटावर दिलंस आणि हे मुकुटावर दिलं.
हे मस्त
हा हे असे
भारी
तुमचं काय रिसर वेगवेगळे लावूया, हो सिमिलर करूया.
रेड. तर बराच काय काय इला बाजारात. आता मी खालती चाललंय, खालच्या साईडला जाऊनच बघूया, कारण खालच्या साईडलाच बराच काय काय हा. जा गणपतीच्या माटीक वगैरे बांधूसाठी लागता त्या सगळा खालती हा, आणि वरच्या साईडला फक्त डेकोरेशनचा वगैरे सामान असं. श्री गणेश चित्रशाळा. सुंदर असे गणपती बाप्पा दिसले माका. हे बघा एक नंबर. तर दशावतारातल्या रूपातले गणपती बाप्पा असत, एक नंबर वाटतात. भारी. बरेचसे गणपती बाप्पा असतात आतमध्ये पण. मस्त.
तर घरात चार्जिंगचो बल्ब घेवचो असा, दोन घेवचे असत, अजून एक द्या.
250.
लाइटिंग बरीच इली काय काय. एक वर्षाची वॉरंटी.
एक गोष्ट 250 रुपये, 250.
ट्यूबलाईट आपली ती आहे का होल्डरवाली? तर आता मी परत खालती इलाय, ब्रिजच्या खालती. इकडे बराचसा सामान असा. कांगला कशी आहे? 50 रुपये एक. आता नेली तर सुकतली, उद्या येऊचा आमका परत. या साईडला शहाळी असत, तिथे इलियत बघा. आपल्याक परत येऊचा उद्या, कारण आज नेला तर सगळा सुकतला वाटता. कांगला कशी आहे? 50 रुपये. सुकाची नाही, 50 रुपये एकच. <laughs> नाही, कवंडाळा असत आमच्याकडे, पण बघूया. नाही उद्या येऊचा, बघूया उद्या नाही मग उद्या. बाकी सगळं आमच्याकडे हा कांगलाच नाही भेटत, ती घेऊन जाऊया. 50 रुपये. उद्या महाग होतली, 60 70 80 की होती ती होती. ब्रिजच्या खाली सगळी शेळीच दिसतात, खूप सारी शेळी इली आहेत जी हरतालिकेसाठी लागतात. हे बघा शहाळीच शहाळी. तर आता मी घरात चाललंय, कारण घरी जाऊन परत चित्राचं काम पूर्ण करूचा असा. बाबा काढतो चित्र, माका काय एवढा येत नाही, पण बघूया जा काय काय काम असात तर करूचा असा.
तर मंडळी हे आता कणकवलीवरसून इलेत आणि लय आकाडतात मोबाईल घेऊन इलेत म्हणून.
गप.
गप काय. तर ना इल्यापासून माका सांगतात चल शूट घे माझा शूट घे. तर मी म्हटलं नाही, माका भूक लागली, असं 1 वाजता इले आणि ह्याच्यामध्ये अजून तुम्ही माझा टाईम खाला असताच, म्हणून मी म्हटलं जेवण झाल्याशिवाय मी काय करणार नाही.
अरे दाखवतो
तर आता जेवण झालं आणि त्याच्यानंतर मला भांडे भिंडे घासून झाल्याच्या नंतर मी तुमचा शूट केलाय दाखवते.
चित्र दाखव आपला,
हे बघा बाबांनी चित्र काढले नाही ह्या ड्रॉ केलं नाही बघा,
कंप्लीट करूचा असा आज.
कंप्लीट करूचा असा आज. बाबांनी मी दोघं जण ह्या करत होतो, बाबांनी स्केच काढला, मी थोडीशी मदत करते रंगव.
ओके, तर आता बघूया खयचो मोबाईल घेतलाय तो. तर जुनो जो मोबाईल होतो माझो अँड्रॉइड, तर तो खूप प्रॉब्लेम देत होतो. 40%च्या खालती इली बॅटरी काय स्विच ऑफ व्हायचो डायरेक्ट. त्याच्यामुळे लय प्रॉब्लेम व्हायचे, कारण मी तो प्रायमरी फोन म्हणून वापरायचो. सगळा माझा व्हॉट्सअप वगैरे त्या फोनमध्येच असा. आणि ह्यो जो फोन असा आता शूट करता आयफोन, तो फक्त मी कॅमेऱ्यासाठी आणि एडिटिंगसाठी वापरतोय. बाकी माका आयफोन जास्त आवडत नाही, फक्त कॅमेरो आणि एडिटिंग, बस त्याच्यासाठीच. तर एक अँड्रॉइड फोन होय होतो माका, तर खयचो घेतलाय तुमका दाखवतोय, Oppo K13 Turbo 5G.
बाकी सगळं ह्याच्यातच असता. हां,
तर ह्यो जो Oppo K13 Turbo असा ना, तर त्याचो प्रोसेसर एक नंबर असा. कॅमेरो काय इतको खास नाही हा, पण प्रोसेसरसाठी मी घेतलंय, माका परफॉर्मन्स होया. तर गोप्रोचे जे व्हिडिओ शूट करतो तर ते एडिट होऊ शकतात याच्यात. आणि ह्यो फोन काय हा तो तुमका दाखवतोय. तर अनबॉक्स करूया. आधीच त्यांना अनबॉक्स केला ना, कारण ओपन डिलिव्हरी होती. तर सगळ्यात आधी काय असा
कवर.
कवर असा ब्लॅक कलर.
ब्लॅक कलर नाही या, ग्रे कलर आहे.
हा रे ग्रे दिसता, लाईटीवर माका ब्लॅक दिसलो. तर कवर असा सिलिकॉन. आणि त्याच्यानंतर ह्या काय, अरे ह्या काय बघितलं, जवळ दाखवले ब्रश दिले नी या.
काय
<laughs> त्यांका समजलं वाटतं आम्ही चित्र काढतो तर समजलं वाटतं त्यांका.
दात घासू? मग वाटलं दात घासूक दिल्याने ब्रश.
ब्रश कशासाठी आहे माहिती आहे, पुढे सांगते तुका. चल, हे ब्रश असा, हा म्हणजे ह्यो फोन हा ना, ह्यो असो फोन हा की याच्यात जवळ दाखवते.
साफ करू कचरा वगैरे साठलं तर.
तर ह्यो असो फोन हा की ज्याच्यात चल बाजू ह्यो फॅन असा, फॅन, फिजिकल फॅन कूलिंगसाठी.
म्हणजे ओके,
तर ह्यो परफॉर्मन्स वालो फोन असा, त्याच्यामुळे एका फॅन दिल्यानी हा. तो फॅन फिरलो की हयसून हवा बाहेर, कूलिंग.
म्हणजे थोडा भेटेली हवा, तोंडावर हवा भेटेली मग.
हा मे महिन्यात अशी <laughs> तसं नाही गो. तर आणि एका दोनच कॅमेरे आहेत, ह्यो एक मेन आणि ह्यो एक दुसरो, दोनच कॅमेरे आहेत. ह्यो कॅमेरो नाही, ह्यो पंखो असा. तर चालू करूया, पण अजून काय काय बघूया. चार्जर असा 80 वॅटचो चार्जर आणि केबल, बस एवढाच असा. तर आता
ती हे नाही देत सिम कार्ड काढूची पिन
हा असा नाही, खाली आहे, खाली आहे असा.
असं ना.
तर ह्यो चालू करून बघूया कसो आता. मग आता काय बघूया, मी पण अजून केलंय ना. चार्जिंग असली तर होतो. झालो झालो झालो, सुरू तर झालो. हा
आई हे बघा आकारतात किती ते. <laughs>
हा काढतं बापडा सात माझी कापडा. तर एका IR blaster पण हा, रिमोट कंट्रोल. हॅलो, हलको अगो त्याच्यापेक्षा.
हॅलो,
7000 mAh ची बॅटरी आहे, तरी पण बऱ्यापैकी हलको हा. सेटअप करून घेऊया. India, next next, Android device.
बाबांनी चित्र तर चांगला काढलेला, आता रंगवतात ना रे, बघूया आता काय करतात ते.
माका येत ना, नाहीतर लय अपेक्षा ठेवशी असं तसं नाही. मी फक्त
तो पडदो मी रंगवले आणि बाबांनी दोघांनी ह्या केलेला, त्याच्यामुळे तो पडदोच बरो दिसता.
हे रेषा मी काढलंय, हे बघ, हे रेषा काढलंय ना काळे, त्याच्यामुळे उठा निलो होतो, नाही तर काय.
गप्र ते चार रेषा फक्त मारलेल्या आहेत. काय पण सांगू नको.
सगळं रेषेवाल्याचं काम आहे काय?
हा, रेषा मेन हा टेक्स्ट लास्ट
हो आता इथे कृष्ण बघूया ना कसं.
सापासारखी काढल्या, सरळ मार म्हटलंय तर.
नाही, ती वाईट तशी दिसाक होईना, ओरिजिनल पडदो वाटावर म्हणून तशी मारले.
हल्लाय तो हवेने.
तुका दुर्वा माहिती आहे दादा?
घडी अशी.
ए दुर्वाली आली.
हा
परत इला
माहिती आहे.
माहिती.
आता त्याला लक्षात ठेवायला ना
आता गणपती खानुची लागतले.
ती घेऊन येणार.
आणि ह्यांना काय केलं माहिती आहे हो, घराकडे जाऊन मम्मीक सांगता, तिच्या भावाचं नाव काय?
कलरचे आणि घेत
आणि
हा अनिकेतला घेऊन जातलो आणि ते काय सांगतलो दुर्वा काढ म्हणून, होय ना?
ते काय माहिती आहेत काय बघू.
ते काय माहितीच आहे हो.
टेस्ट करायला पाहिजे सगळ्यांची आता.
हा, तर मी सगळा नाही करीत आहे, बाबा माका बॉर्डर राखून देतो, त्याच्या आतमधलं कलर काढ असं सांगलं की मी काढतोय. ह्यो पण तसंच काढलंय, ह्यो पण तसंच काढलंय. पुढचा जा काय जमात ताच मी करतलोय, माका सगळा काय येत नाही, नाहीतर लय अपेक्षा ठेवशे की ह्यो भारी काढतो, मग जमतं तसंच काढतोय. तर मित्रांनो आता चित्र बघा बऱ्यापैकी झाला. ह्या सगळा आता बाबांनी केलेली असा आणि ह्या छोटा वासूर असा. तर मी फक्त केसांचो कलर मारलाय आणि ह्यो अंगाचो. तर मी पूर्ण काय दाखवचे नाही चित्र कंप्लीट होईपर्यंत. तुमका जर पूर्ण बघूचा असाल तर ह्याच्या ब्लॉगमध्ये बघा, कारण ह्या करतला पूर्ण चित्र झालो काय.
aarushree sawant.
तर बऱ्यापैकी झाला आणि अजून बराचसा काम बाकी असा. तर माका काय डोळे वगैरे काढू घेऊचे नाही, बाबाच काढतील. तर पूर्ण झाल्यावरती आरुश्रीच्या चॅनलवरती बघा. चला तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. आता पुढचा व्हिडिओ बघूया. जेव्हा आपण बाजारात जायचो भाजी वगैरे आणूसाठी तेव्हा नक्कीच करीन आणि त्याच्यानंतर गणपती आणताना करीन आणि बाकीचे व्हिडिओ ह्या करीत. तर ह्याच्या चॅनलवरती आता पुढचे एक दोन व्हिडिओ तरी येतील. तर आजचं ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाय आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.